मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि या योजनेविषयी बऱ्याच शंका या नागरिकांच्या मनामध्ये आहेत. त्यामधील महत्त्वाच्या शंकांचे निरसन आपण या व्हिडिओमध्ये GRच्या पुराव्यानिशी मुद्द्यानिशी बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा मित्रांनो, पहिली शंका आहे की या योजनेमध्ये ज्या अविवाहित महिला आहेत, म्हणजेच ज्यांचे वय वर्ष हे 21 वर्षापेक्षा जास्त आहे परंतु त्या अविवाहित आहेत, अशा अविवाहित महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे का? तर याचे उत्तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा 28 जून 2024 रोजीचाच हा GR आहे आणि या GR मधील मुद्दा क्रमांक 3 मध्ये याविषयी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विवाहित महिला असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. यामध्ये विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला असा स्पष्ट उल्लेख असल्यामुळे या योजनेमध्ये अविवाहित महिलांचा समावेश होणार नाही. अविवाहित महिला यासाठी अपात्र ठरणार आहे. तर पुढील शंका पहा मित्रांनो, ज्या महिलांना PM किसान योजनेचा लाभ मिळतो, PM किसान योजनेअंतर्गत 2000 रुपयांचा त्यांना लाभ मिळतो, अशा महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत का? तर या शंकेचे निरसन करण्यासाठी आपण याच GR मधील मुद्दा क्रमांक 2 बघूयात मित्रांनो. पहा, मुद्दा क्रमांक 2 मध्ये योजनेचे स्वरूप सांगितलेले आहे. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 इतकी रक्कम दिली जाईल. महत्त्वाचा मुद्दा बघा मित्रांनो. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनाद्वारे रुपये 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, केंद्र किंवा राज्य सरकारची कोणतीही दुसरी योजना आहे ज्या योजनेमध्ये जर एखादी महिला लाभार्थी असेल तर, आणि जर त्या योजनेची रक्कम ही 1500 पेक्षा कमी असेल, म्हणजे त्या योजनेअंतर्गत जर 1000 रुपयाचा लाभ त्या महिलेला मिळत असेल तर उर्वरित 500 रुपये या योजनेअंतर्गत त्या लाभार्थी महिलेला मिळणार आहेत. परंतु जर केंद्र आणि राज्य शासनाच्या इतर योजनेमध्ये 1500 पेक्षा जास्त किंवा 1500 एवढी रक्कम त्या महिलेला मिळत असेल तर ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. अर्थातच PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो 2 हजार रुपये एवढा असल्यामुळे तो निश्चितच 1500 रुपयापेक्षा जास्त आहे, तर अशी महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या या शंका होत्या. त्यामध्ये आता वय वर्ष 60 पेक्षा जास्त महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळावा अशा बऱ्याच कमेंट आलेल्या होत्या. तर मित्रांनो, वय वर्ष 60 वरील महिलांसाठी श्रावण बाळ योजना आणि इतर निराधार योजना, पेन्शन योजना आहेत, त्या अंतर्गत त्या महिलांना लाभ मिळत असतो. आणि वय वर्ष ज्या 21 पेक्षा कमी आहेत त्यांना 18 वर्षापर्यंत ज्या मुली आहेत त्यांना लेक लाडकी योजना या योजनेअंतर्गत लाभ मिळत असतो. म्हणून या योजनेमध्ये ज्या वंचित महिला आहेत की ज्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची योजना नाहीये त्या महिलांना लाभ देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, निश्चितच तुमच्या मनातील शंकांचे निरसन झालेले असेल. या व्यतिरिक्तही काही शंका आपल्या मनात असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा आणि अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी आपले GR and tech education YouTube channel subscribe करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.